स्पर्धेच्या युगात बदलत्या तंत्रज्ञानाचा अंगीकार अनिवार्य आहे. आडाळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी नवनवीन तंत्र आत्मसात करून प्रगती करावी आणि गावाचे नाव उज्ज्वल करावे, असे प्रतिपादन पंचायत समितीचे सभापती गणपत नाईक यांनी आडाळी इथं केले. दोडामार्ग तालुक्यातील आडाळी शाळा क्रमांक एक ने जिल्ह्यातील डिजिटल शाळांच्या यादीत स्थान पटकावले. डिजिटल शाळा उद्घाटन प्रसंगी नाईक बोलत होते.
आडाळीतील मुंबईस्थित ग्रामस्थ जनार्दन शेळके यांनी शाळेला एल सी डी प्रोजेक्टर भेट दिला. त्याचं उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य संपदा देसाई यांनी केलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री नाईक उपस्थित होते. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रामा मेस्त्री, आत्माराम गावकर, संदीप गावकर, शांताराम गावकर यांच्यासह सरपंच संजना गावकर, मोरगावचे केंद्रप्रमुख गुरुदास कुबल, पदवीधर शिक्षक अप्पासाहेब हरमलकर, आडाळे नंबर एकचे मुख्याध्यापक संदीप सावंत, उपशिक्षक सुप्रिया गोसावी, कृष्णा गवस, ग्रामसेवक ज्योती डोंगरदिवे, वैद्यकीय अधिकारी एम डी अंधारी आदी यावेळी उपस्थित होते. आडाळी शाळा नंबर एकमध्ये पंचवीस विद्यार्थी आणि दोन शिक्षक आहेत. जिल्ह्यात सुमारे पंधराशे शाळा आहेत. त्यातील सुमारे तीनशे ऐंशी शाळा आतापर्यंत डिजिटल झाल्या आहेत. शिवाय आणखी पन्नास शाळांमधील पहिली ते चौथीपर्यंतचे सर्व वर्ग डिजिटल करण्याची योजना शासनाची आहे. तथापि शासकीय मदतीवर विसंबून न राहता लोकसहभाग आणि दात्यांच्या माध्यमातून अनेक शाळा डिजिटल होत आहेत. आडाळी शाळा नंबर एक त्यातीलच एक. जिल्हा परिषद सदस्य सौ देसाई म्हणाल्या की आजची पिढी भाग्यवान आहे, कारण त्यांना नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करता येत आहे. सुजाण नागरिक बनण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची जोडसुद्धा हवी आहे. लोकसहभागातून अथवा शासकीय निधीतून मिळणाऱ्या तांत्रिक सुविधा शाळांना मिळवून द्याव्यात आणि विद्यार्थ्यांना सुजाण, सक्षम, तंत्रपूर्ण नागरिक बनवण्यासाठी मदत करावी असं आवाहन त्यांनी केलं. तसंच शाळेसाठी दोन हजार रुपयांची आर्थिक मदतसुद्धा केली.
स्पर्धा भरपूर आहे आणि ह्या स्पर्धेत जर टिकायचं असेल तर आधुनिक तंत्रज्ञानाची गरज आहे. त्यामुळे ते जर लहानपणापासून मिळालं तर त्याचा खरंच खूप चांगला त्यांच्या भावी आयुष्यावर परिणाम होऊ शकतो आणि त्यासाठीच ही प्रत्येक शाळा ही डिजिटल झाली पाहिजे असं शासनाचं धोरण आहे. त्याच्यासाठी लोकसहभागातून म्हणजे सगळं काही शासनाला देणं शक्य नसल्यामुळे लोकसहभागातून शाळा डिजिटल करायला सांगितलं सांगितलेले आहेत. खरंच मी ह्या शेळके साहेबांना धन्यवाद देते की आपल्या गावची ओळख, आपल्या गावची गरज ओळखून त्यांनी आपल्याला जो प्रोजेक्टर दिलेला आहे, खरंच खूप फार मोठं दातृत्व आहे त्यांचं. त्यांना खरंच मी धन्यवाद देते आणि खरंच ह्या सगळ्याचा वापर भावी पिढीला होऊन चांगली सुजाण, चांगली पिढी निर्माण व्हावी अशी मी परमेश्वराकडे इच्छा व्यक्त करते. खरंच आजची मुलं नशीबवान म्हटली पाहिजेत की नवीन नवीन तंत्रज्ञान ह्या मुलांना मिळतं आहे. कशाही स्वरूपात असे ना का, की दात्यांकडून असेल, लोकसहभागातून असेल किंवा आणखी कुठल्याही प्रकारातून असेल, पण आपली पुढची पिढी चांगली झाली पाहिजे हा सगळ्यांची इच्छा आहे.
तसंच तुम्हा सर्वांना लाभलेले आमचे केंद्रप्रमुख कुबल गुरुजी हे खूपच अगदी धडाडीचे शिक्षक आहेत. जवळजवळ आमच्या शेजारी ते चार पाच वर्ष राहतात, तर ते सकाळी साडेसहाला त्यांच्या गाडीला स्टार्ट मारलेली मी बघितलेली आहे आणि मला वाटतं ते संध्याकाळी आठ वाजता येत असतील. त्यावेळी मी कधी कधी त्यांना चेष्टेने म्हणते सुद्धा की गुरुजी, तुमच्या शाळेचं नक्की टायमिंग किती? कारण साडेदहा ते पावणे पाच हे मला माहिती असलेलं टायमिंग आहे. असेच आपल्या केंद्रात अहोरात्र झटत असतात ते. असे जर चांगले केंद्रप्रमुख मिळाले तर खरंच शिक्षकही चांगले जोमाने कामाला लागतात आणि चांगला परिणाम त्या मुलांवर, शाळांवर होऊ शकतो. तर ह्या सगळ्याची गरज ओळखून त्या शेळके साहेबांनी जो तुम्हाला प्रोजेक्टर दिलेला आहे ते खूपच चांगलं आहे. कारण आता प्रत्येक शा गावात चार चार पाच पाच शाळा असतात आणि लोस लोकसहभागातून ते एवढा खर्च करणं तसं शक्य नाही आहे. तरी पण त्यांनी तुमची गरज ओळखून दिलं, खरंच खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. तर मी सगळ्या मुलांना आणि शिक्षकांना एवढंच सांगू शकते की या ज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करून आपली नवीन पिढी जास्ती सुजाण, चांगली नागरिक होईल हे पाहूया.
यावेळी केंद्रप्रमुख कुबल श्री हरमलकर यांनी मार्गदर्शन केलं. तसंच विद्यार्थ्यांच्या स्वरचित कवितांच्या संग्रहाचं प्रकाशनसुद्धा सौ देसाई आणि श्री नाईक यांच्या हस्ते झालं. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.